नमस्कार, मी नवापूरकर. आपले गाव आपली माणसे. अक्कलकुवा मतदारसंघाचा राजकीय आढावा. अक्कलकुवा मतदारसंघात चौरंगी लढत चुरशीची दिसत आहे. चारही उमेदवार एकमेकांच्या चुका दाखवत आहे. चारही जण एकमेकांपेक्षा श्रेष्ठ कोण आहे हे जनतेला पटवून सांगताना दिसत आहे. पण शेवटी ज्यांनी ज्यांनी विकासाला चालना दिली आहे त्यांनाच पसंतीक्रम मिळणार आहे. शेवटी रिंगणात कितीही उमेदवार असले तरी ज्यांनी खरी विकासाची कामं केली आहे त्यांनाच जनतेचा पसंतीक्रम भेटणार आहे. अक्कलकुव्याचे भावी आमदार कोण हे जनता ठरवणार. काँग्रेसचे उमेदवार के सी पाडवी की शिंदे गटाचे उमेदवार आमशा पाडवी की बाप पार्टीचे उमेदवार पद्माकर वळवी की अपक्ष उमेदवार डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित, हे चारही जण उमेदवारीच्या रिंगणात आहे. कोणाला पसंतीक्रम भेटणार हे आपण येत्या तेवीस नोव्हेंबरला पाहूच, पण त्याआधी वीस नोव्हेंबरला शंभर टक्के मतदान करा ही नम्र विनंती आणि आपल्या अक्कलकुव्याला प्रगतीपथावर नेणारे अशा योग्य उमेदवारालाच निवडून द्या ही नम्र विनंती. नवापूर न्यूज. नमस्कार.